दोन विद्यार्थ्यांमध्ये सुरू असलेला वाद मिटवणे एका विद्यालयाच्या प्राचार्याच्या अंगलट आले असून विद्यार्थ्यांच्या पालकांनी बेसबॉल स्टिकने केला हल्ला. या हल्ल्यात प्राचार्यासह तिघे जखमी झाले. सविस्तर माहिती अशी की गुरुवारी दिनांक बावीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी घटना घडली असून या प्रकरणी नितीन कैलास देवडे, वय वर्ष अडोतीस, राहणार Suvarna society artillery society road, Nashik road यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादी हे बिटको महाविद्यालयात शिपाई म्हणून काम करत असल्याने गुरुवारी ड्युटीवर असताना महाविद्यालयाच्या वर्गामध्ये जोरात ओरडण्याचा आवाज आल्याने त्यांनी वर्गाकडे धाव घेतली. त्या ठिकाणी मयूर बोराडे व अभयसिंग चौहान यांच्यामध्ये भांडण सुरू होते. भांडण मिटवण्यासाठी ते दोघांना प्राचार्य डॉक्टर मंजुषा कुलकर्णी यांच्या कार्यालयात घेऊन गेले. तोपर्यंत वादाची कुणकुण मयूर बोराडे यांचे वडील विजय बोराडे यांना लागली. विजय बोराडे हे एका साथीदारासह बेसबॉल स्टिक व लाकडी दांडके घेऊन थेट कुलकर्णी यांच्या कार्यालयात घुसून शिवीगाळ व दमदाटी करत फिर्यादी व अभयसिंग चौहान तसेच कुलकर्णी यांना मारहाण करण्यात आली. मयूर बोराडे, विजय बोराडेसह एका अनोळखी व्यक्तीविरोधात उपनगर पोलीस ठाण्यात दिनांक बावीस ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजता गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळ यांनी अधिक माहिती दिली आहे.
बिटको महाविद्यालयामध्ये दोन विद्यार्थी मयूर बोराडे आणि अभयसिंग चव्हाण यांच्यामध्ये तात्कालिक वाद झाल्याने सदर वादाचं रूपांतरण भांडणात झालं. तर मयूर बोराडे यांनी आपले जे वडील आहे विजय बोराडे यांना त्या ठिकाणी बोलवून घेतलं. बोलवल्यानंतर ते विजय बोराडे आणि ते हातात बेसबॉलची स्टिक आणि दांडा घेऊन आले. परंतु सदर प्रकार हा बिटको कॉलेज महाविद्यालयात होत असल्याने तिथे जे स्टाफ आहे त्या स्टाफने सदर लोकांना म्हणजे विद्यार्थी आणि त्याचे पालक आणि हा अभयसिंग चव्हाण विद्यार्थी यांना प्रिन्सिपल ज्या मॅडम आहेत त्यांच्या कॅबिनमध्ये घेतलं. तिथं त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये सामंजस्य करण्याचा प्रयत्न झाला. परंतु मयूर बोराडे आणि त्याचे वडील विजय बोराडे यांचा आपा जाऊन यांनी आपसात त्या ठिकाणी भांडण केलं. मयूर बोराडे बोराडे विजय बोराडे यांनी त्यांच्याकडच्या बेसबॉलच्या स्टिकने अभयसिंग चव्हाणला डोक्यावर मारलं. नंतर हे भांडण आवरत असताना या महाविद्यालयाचे जे शिपाई आहेत, शिपाई म्हणून काम करतात, त्यांच्या डोक्याला देखील बेसबॉलची स्टिक लागल्याने आम्ही त्यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल केलेला आहे. सदर दरम्यान प्रिन्सिपल मॅडम समक्ष असल्याने प्रिन्सिपल मॅडमला पण त्याच्यामध्ये दुखापत झालेली आहे. त्यांना बेसबॉलचा दांडा पाठीला लागल्यामुळे त्यांची पण आपण या ठिकाणी स्टेटमेंट घेतलेलं आहे. त्या अनुषंगाने उपनगर पोलीस स्टेशनला गुन्हा क्रमांक दोनशे त्र्याऐंशी, भारतीय न्याय संहिता कलम दोनशे तेहतीस, एकशे अठरा एक, एकशे आठ, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, एकशे एकावन्न दोन आणि एकशे चोवीस दोन प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यातला जो विद्यार्थी आहे आणि पालक विजय बोराडे यांना आम्ही ताब्यात घेऊन त्यांना अटक केलेली आहे. तरी हे तात्कालिक भांडण हे दोन विद्यार्थ्यांमधलं होतं, परंतु पालकाने त्या ठिकाणी कायदा हातात घेतल्यामुळे या प्रकाराला वेगळं वळण मिळालं.
तर हा जो विषय होता हा प्रिन्सिपल मॅडम यांच्या समक्ष सॉर्ट आउट होण्यासारखा होता, परंतु पालकांनी विद्यार्थ्यांमध्ये जे भांडण होतं त्याच्यामध्ये कायदा हातात घ्यायला नको, हे एक वेगळ्या प्रकारचं आपल्याला उदाहरण या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. त्याने त्या विद्यार्थ्याचं आणि पालकाचं जे पुढचं भविष्य आहे ते पणाला लागलेलं आहे. आज त्या मुलावर, विद्यार्थ्यावर गुन्हा दाखल झाल्यामुळे भविष्यामध्ये त्याला अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. तर हे असं होऊ नये म्हणून आम्ही त्या स-, सदर महाविद्यालयामध्ये प्रिन्सिपल मॅडम यांना सांगून सेशन ऑर्गनाईज केलेले आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांना आम्हाला ब्रीफ करता येईल किंवा अशा पद्धतीने आपलं वर्तन नसावं किंवा आपल्या पालकांनी देखील कुठलाही वाद झाला तर सामंजस्याची भूमिका घेऊन पोलीस स्टेशन किंवा प्राचार्य यांच्या मार्फतीने तो वाद सोडवला पाहिजे.
नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.